बदललेलं दिसतंय पण मंडळी येणं भाग आपण हळ बहादे अरे हळ बहादे अरे मुलीवर आपण इथे प्रणाम स्वीकार

तेव्हा होतो फक्त ब्रह्मांड अनेक आकाश गंधांनी समृद्ध असं हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आदि योगी शिवशंकर म्हणजेच अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते शिव आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती श्री विष्णू प्रकटले आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांची ब्रह्मदेवाने सृष्टी लिहिली विष्णूने तिचं पालकत्व घेतलं आणि शिवाने एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि भीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य आणि प्रजापती दक्षच्या इच्छेनुसार त्याच्या पोटि अवतार घेतला सतीचा सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न मानणार

शांत त्याला पुन्हा शिव पुन्हा समाधीस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज राज हेमावत आणि राणी मैनावतीच्या पोती पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी तुझ्यात मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं विंध्याचलच्या राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवांना पाहिलं देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केलं आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईन तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे पार्वतीची आई महिनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करीत होती पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी आतुर होती याकुर होती दिव्य यांनी दिलेल्या पार्वती मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुकर झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधी लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता तुमचं प्रेम तसं बरंही कमी झालं नाही तुमच्या प्रेमाला पात्र होण्यासाठी आणि माझ्यावरचा कलंक पोचण्यासाठी मी स्वतःला अगदी दहन केलं आणि पुन्हा या पार्वती रूपात जन्म घेतला केवळ तुमचं प्रेम पुन्हा प्राप्त करण्यासाठी डोळे उघडा ना तुमची पार्वती तुमच्या समोर आहे साक्षी मानून तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होत हा मी तुम्हाला समर्पित करीत आहे ते वचन आठवा ते वचन आठवा आणि माझा स्वीकार करा पार्वती माता रोज येऊन महादेवाची पूजा करत होती पण महादेव समाधी मधून काही बाहेर ये येत नव्हते नारायण पार्वतीच्या सहाय्याला आला कामदेव त्यांनी आपल्या मदन बाळाने समाधी अवस्था पण शिवाने पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साथ घालते स्वामी तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता मी बैरागी आहे पार्वती तू सती रूपातून पार्वती रूपात आली आहेस परंतु विकार युक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण आहे या मार्गात पावलोपावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत पेरील मी कोणत्याही आव्हानाला सामोरे जाईल पण पण तुम्हाला पती रूपात प्राप्त करेलच पाहू मी तुला केव्हाच ओळखल पार्वती एक कठोर साधना केवळ तुझी नाही माझी पण आहे कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुल आहे पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तो पर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे नारायण नारायण महादेव तर निघून गेले आणि पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायच आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या शिवलिंग मी पुन्हा शिवलिंग तयार करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय महादेवा मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय शिवलिंग तयार करीत आहेस ना कुठेसाठी हो पण ते पूर्ण होत नाही एक सांगू मला एक वरदान आहे की मी तयार केली शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होतं पण ही साधना माझी आहे त्या तुमची मदत मी कशी लिऊ शिवलिंग तूच तयार करायचं आहेस ताई मी केवळ त्यात हात लावेन म्हणजे ते पूर्ण होईल ठीक आहे आता तू तु तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच आहे तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो ऋषीवर मी आपले अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू साधनेच्या एक एक वळणावर मनुष्य इकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेव ही अधीर झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची

पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊ शकत नाही मग मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव हो माझ्या घरी यायलाच हवा असंही असतं असंच असतं ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सतोषींना पाठवतो आई वडिलांना मुनिवर पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे हो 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 सांगतो सांगतो सप्तर्षींनी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी महिनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला इथे ठरली फाल्गुन मासातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी अर्थात शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ लागली